नमस्कार. अत्यंत महत्त्वाची बातमी, भारतीय जनता पक्षाने अखेर 20 लोकांची महाराष्ट्रातील जाहीर केली आणि अनेक उलट सुलट चर्चेला पूर्णविराम मिळालं. नितीन गडकरींना तिकीट मिळणार नाही, चिखलीकरांना मिळणार नाही, शृंगारेंना मिळणार नाही. त्याच प्रकारे अशा विविध लोकांची चर्चा होत असताना आज जी जाहीर झाली त्यामध्ये नागपूरमधून नितीन गडकरी, लातूरमधून खासदार सुधाकरराव शृंगारे, जालन्यामधून दानवे, नंतर बीडमधून बदल करून pankaja munde, चंद्रपूरहून सुधीर मुनगंटीवार, रावेरमधून raksha khadse, पुण्यामधून मोहोळ, सांगलीमधून संजय काका पाटील, नंतर माढामधून रणजित निंबाळकर, धुळ्यामधून सुभाष भामरे, उत्तर मुंबई piyush goyal, उत्तर पूर्व मुंबई मेहर कोटेचा, अहमदनगर विखे, जळगाव स्मिता वाघ, दिंडोरी भारती पवार, भिवंडी kapil patil, Wardha Tadas, Akola Anup Dhotre, Nandurbar Hina Gavit. या 20 लोकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितीन गडकरी जे मंत्री आहेत, जे लोक फार भावी पंतप्रधान म्हणून पाहतात, त्यांचं संपूर्ण देशामध्ये कर्तृत्व आहे, त्यांना उमेदवारी मिळाली. संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. किंबहुना आपल्या घरात नाही दानान हवालदार म्हणा, अशा प्रकारचं संजय राऊत, उद्धव ठाकरे आमच्याकडे या आमच्याकडे या, पण एक संयमी नेत्याला आज नितीन गडकरी यांना उमेदवारी मिळालेली आहे. आतापर्यंत पराभूत न झालेले दानवे साहेब मिनिस्टर आहेत, रेल्वे राज्यमंत्री, त्यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. भारती पवार यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. kapil patil मिनिस्टर आहेत, यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. piyush goyal राज्यसभेवर होते, त्यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. आणि अशा प्रकारे आपण 20 मध्ये जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 महिला उमेदवार आहेत, ज्यात बीडमधून pankaja munde, रावेरमधून raksha khadse, नंदुरबारमधून हिना गावित, जळगावमधून स्मिता वाघ आणि दिंडोरीमधून भारती पवार. तर अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा उमेदवारी जाहीर होत असते, 5 वर्ष एखादा मनुष्य काम करतो आणि काम केल्यानंतर त्याला उमेदवारी नाही मिळाल्यावर लोकांना वाईट वाटत असतं. पण सुधाकरराव शृंगारे एक नॉन करप्ट, चारित्र्य संपन्न, ज्याने सातत्यानं मी मागेही म्हटलं की नंबर 1 मध्ये घरचे पैसे डोनेशन देणारा, आत्ताच त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणच्या निधीचीही त्यांनी घोषणा केली. आणि आम्हाला आठवतंय बालाजी मंदिरला 10 लाख रुपयाचा पर्सनल चेक. गरजवंताला मदत करणारे नेते खूप असतात. आम्हाला आठवत आहे, सैकड़ों दर्दमंद मिलते हैं, काम के चंद लोग मिलते हैं, जब कभी आता है समा सबके दरवाजे बंद मिलते हैं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही आज सांगतो की सुधाकरराव शृंगारे यांच्या उमेदवारी म्हणजे जनसामान्याच्या मनातील माणसाला उमेदवारी. अहो, मला एक साधं गोष्ट सांगावं असं वाटतं, एका शिक्षण संस्था चालकांनी त्यांना 2 संस्थेला 15-15 कॉम्प्युटर द्या म्हणल्यानंतर माझा खासदार निधी संपलेला आहे, मी 15 कॉम्प्युटर एका संस्थेला पाठवतो, मी खासदार असेल किंवा नसेल पुढच्या वर्षी 15 कॉम्प्युटर देतो. आणि विनम्रता, कुणावर राग नाही, कुणाला टाकून बोलणं नाही, आणि जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी फक्त सांगावे नाही, द्यावे आणि सगळ्याला समाधानी ठेवावे, अशा प्रकारचं सुधाकर शृंगारे. त्याचबरोबर काळात त्यांनी आणखीन संघटन कौशल्य वाढवलं. आता रुसवे फुगवे तर असतात, इच्छुक अनेक असतात, ज्यांचं घरात मत मिळतं का नाही असेही लोक इच्छुक मागत असतात. पण प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा विजय, जसं नितीन गडकरी यांचा विजय असो, हा निश्चित म्हणजे तिथं तर लोकांनी मागणी सुरू केली आहे की त्यांना बिनविरोध काढा. सुधाकरराव शृंगारे यांच्या संदर्भात जर पाहिलं, फक्त विषय 2.5 लाख लीड का 3 लाख लीड तर चिखली आपल्या ह्यांचा आहे. तसंच नांदेडचं पाहिलं चिखलीकरांचं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशोकराव चव्हाण आलेले आहेत. अशोकराव चव्हाण उद्याच्या काळामध्ये त्यांना उज्ज्वल भविष्य आहे. त्यांना आता या नवीन घरामध्ये चांगल्या पद्धतीनं वागायचं आहे. त्यांनी अनेक लोकांना प्रवेश द्यायला सुरू केलेला आहे. आणि तांदळा चौकडीपासून अशोकरावनीही सावध राहायला पाहिजे, प्रतापरावनीही सावध राहायला पाहिजे. आणि एक विशाल आणि विराट पक्ष जो आपण जर पाहतो, राम का नाम बदनाम ना करो म्हणत असताना ज्याच्या मागं सत्संग असतो, ज्याच्या मागं ललिता माताचा आशीर्वाद असतो, ज्यांच्यासाठी संत महंत हे सातत्यानं करत असतात. काय तर बुडाला बुडाला मुरारी बापूच्या कथेतील एक दृष्टांत सांगावा असा वाटतो. बुडाला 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 म्हणणारा माणूस हा अत्यंत अलगदपणे परमेश्वर त्याला वर करत आणत असतो. आणि अशा प्रकारे नितीन गडकरी असोत, आमचे सुधाकरराव शृंगारे असोत, आणि बीडलाच खासदारकी बदलण्यात आलेली आहे. पंकजाताईला मिळणार का कायम चर्चेत राहणार. निश्चित पंकजाताईला लोकांना भेटावं लागणार आहे, बोलावं लागणार आहे, संपर्क ठेवावा लागणार आहे. आणि चहापेक्षा किटली गरम त्यांचे जे सचिव आहेत, खाजगी सचिव, ते 10-20% मतं मायनस करणारा माणूस आहे. ताई, आम्हाला असं वाटतं की अशा माणसापासून कुठंतरी सावध राहणं गरजेचं आहे. गाडी खालून चालणारा श्वान हा गाडी ओढत नसतो आणि जर तुम्ही तसंच वागणार असाल तर तो 5-50 हजार एखाद्या लाख मताला फटका देऊ शकतो असं आम्हाला वाटतं. त्याचबरोबर आता जर बघितलं दानवे साहेब अत्यंत खिलाडू वृत्ती, खेळकर, कसे चकवा मारायचा, काय करायचं, आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर दानवे साहेब हेही आज जवळजवळ निवडून आल्यात जमा आहेत म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. आता या pankaja munde यांचं निश्चित काट्याची लढाईत आताचं मराठा आंदोलन जे आहे हे जालना आणि बीडवर फार प्रभाव करणार आहे. आणि <coughs> आजच लातूर जिल्ह्यामध्ये, उद्या बीड जिल्ह्यामध्ये हे भगवं वादळ, मराठा वादळ हे जोरात निघालेलं आहे आणि यासाठी कशा कशा पद्धतीनं मार्ग निघतो हेही महत्वाचं आहे. सांगलीचे संजय काका असोत, त्याचबरोबर piyush goyal एक चांगला माणूस, एक कर्तव्यदक्ष माणूस, सगळ्याला घेऊन चालणारा माणूस, आणि अशा प्रकारे आता हे होत असताना उस्मानाबाद कुणाकडे राहणार, संभाजीनगर कुणाकडे राहणार, तिथं काय होणार, हे सगळे आता चर्चा आहेत. पण अनेक जण गडकरी साहेबाचं काय खरं नाही, चिखलीकरचं खरं नाही, बिचारे शृंगारे साहेबाचं तर बीपीच वाढायचं काम, अत्यंत साधा भोळा सज्जन, ठीक आहे कुणाची भेट झाली नसेल, पण मी तर निवडणुकीचं मला एक वाक्य आठवतंय, जेव्हा त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली मी एका नेत्याला म्हटलं होतं की साहेब लोक फार निवडणुकीत भारी असतात, त्यांच्या अंगावर चे अंडरवेअर बनेन लोक काढून घेतील काय, कारण साधा भोळा प्रामाणिक सज्जन आणि दानशूर बरेच पैसेवाले बघितले, पण एवढा आता अशोकराव चव्हाण यांची जबाबदारी वाढलेली आहे, बसवराज पाटील यांची जबाबदारी वाढलेली आहे, बसवराज पाटील आता आणखीन कोणाकोणाचा प्रवेश करतात हे काळ आणि वेळ ठरवेल. आता धाराशिव मध्ये कुणाला उमेदवारी मिळते, आता नंतर शिवसेना आपले शिंदे गट आणि शिवसेना आपला राष्ट्रवादी घड्याळ दादाचा गट, आता बारामतीमध्ये तर आम्हाला राहून राहून भीती वाटते बारामतीचं बिहार होतंय का काय. अहो एखाद्या व्यापाऱ्याचं डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि त्यानं मी आता मिटिंग घेऊ शकत नाही म्हणलं तर एका ज्येष्ठ नेत्याचा अपमान आणि व्यापाऱ्याला तातडीनं सांगावं लागतंय आम्हाला काम होतं म्हणून मिटिंग जमली नाही. आणि अशा प्रकारे आता लातूरच्या काँग्रेसच्या नेत्याची धमक कुवत ताकद दिसणार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारची भाजपची यादी आणि जमेची बाजू म्हणजे 25% या महिलांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि ज्यांच्याकडे फार मोठ्या अपेक्षेनं लोक पाहतात, अशा अनेक लोकांना उमेदवाऱ्या मिळालेल्या आहेत. पुण्यामध्ये मोहोळ यांना मिळालेल्या आहेत, सांगलीमध्ये संजय काकांना कट कट जे ज्याला म्हणते गळे कापू फाईट करावी लागणार आहे. नंतर त्याचबरोबर मोहोळमधली ही लढाई तशी सोपी नाही. आणि एकंदरीत जर पाहता अहमदनगरमध्ये विखे आहेत. अशा एकंदरीत परिस्थितीचा विचार करत असताना आता भाजपनं आपला डाव मांडलेला आहे. आता यावर विरोधी पक्ष कशा प्रकारे घेतो. आता 20 म्हणजे अजून 28 जागा राहिलेल्या आहेत. या 28 जागेवर कुणाकुणाला किती किती जागा जातात आणि कशा प्रकारे वाटप होतंय इकडं लक्ष सगळ्याचं लागून आहे. निश्चित येणाऱ्या काळात आपले प्रकाशजी आंबेडकर काय भूमिका घेणार वंचित आघाडी, त्याचबरोबर ओवेसी काय भूमिका घेणार, कशा कशा प्रकारे मताचं ध्रुवीकरण होणार. पण निश्चित ही निवडणूक अत्यंत खालच्या पातळीवर, ज्यांना अंगावर पातळ नसलेल्या महिलासारखे काय बोलत आहेत, म्हणून या निवडणुकीत जी भीती वाटते कुठं स्टेजवरच उमेदवार आणि प्रचारकामध्येच मारामाऱ्या होतात की काय. मित्र हो, जागरूक राहा, निर्भय राहा. निर्भय राहा याचा अर्थ एक बाजू न घेता तुम्ही संतुलित विचार करा. आणि एक आता अशोकराव चव्हाण यांना लातूरमध्येही लक्ष द्यावं लागणार आहे, बीडमध्येही द्यावं लागणार आहे, नांदेडमध्येही द्यावं लागणार आहे. ते स्टार कॅम्पेनर राहणारच आहेत, पण अशाबरोबर प्रतापराव पाटील चिखलीकरांचं सुद्धा मताधिक्य अधिकात अधिक वाढलं पाहिजे आणि त्यांचे चिल्ले पिल्ले जे आहेत त्यांनाही त्यांनी नियंत्रणात ठेवलं पाहिजे. असो, या संदर्भात आम्हाला जे वाटलं आणि आपल्याला यादी द्यावी आम्हाला लवकरात लवकर वाटलं म्हणून आम्ही हे तात्काळ म्हणजे Marathwada Neta फेसबुक यूट्यूब लाईव्हसाठी आलेलो आहे. आपण याच्यावर कॉमेंट करा, आपण आपलं मत प्रकट करा आणि राग द्वेष नसता किंवा कुणाची तरी सुपारी घेऊन, आम्ही सुपारी घेऊन बोलत नाही. आम्हाला गडकरी आवडतात आवडतात, आम्हाला प्रताप पाटील आवडतात आवडतात, आम्हाला अशोकरावही आवडतात, आम्हाला शृंगारे खूप आवडतात. का आवडतात? असला माणसं राजकारणात दुर्मिळ झालेले आहेत. piyush goyal संपर्क जरी नसला, आम्ही भारती पवार, आम्ही विजयवाड्याला भेटलो होतो, मी आणि आमचे मित्र धनंजय साठे. अहो कधी आलात, कसं आलात, काय काम होतं, मग इकडं मुलं शिक्षणाला का, अशा प्रकारचं. आणि पंकजाताई एक कर्तृत्ववान आहेत, भूषण आहेत, पण तिथं नरेंद्र काळे हे बी कुछ कम नाही. बघूयात काय काय होतंय.
दुसरे असं वारंवार बोलत जाऊन आपले मत लिहित चला, स्पष्ट लिहित चला. कुणाला काही सांगायचं असेल, माझा मोबाईल क्रमांक आहे 9890399999. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे 940 50 41 685. आमचा ईमेल आहे marathwadaneta@gmail.com, MARATHWADANETA, marathwadaneta@gmail.com. निश्चित सर्वच उमेदवारांना किंबहुना लातूर, नांदेड, बीड पर्टिक्युलर इथल्या उमेदवारांना आपल्या चांडाळ चौकडीपासून सावध राहावं लागणार आहे. मताची घसरण होऊ शकते, धोका नाही पण अधिक जसं भाजप नरेंद्र मोदी आणखीन जास्त मतानं, आणखीन जास्त मतानं रुसवे फुगवे काढा आणि चला बघूया काय काय होतंय ते. मी निश्चित प्रेम करतोय नरेंद्र मोदीवर. निश्चित दोष असतील, उणिवा असतील, याचा अर्थ काँग्रेसने काहीच केलं नाही असंही आम्ही म्हणत नाही, उद्धव ठाकरे यांनी काही केलं नाही असंही आम्ही म्हणत नाही, पण काही चांगली माणसं ही जपली पाहिजेत, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधातले असो. तर मित्र हो, सबस्क्राईब करा मराठवाडा नेता, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, पहा आणि सोडून द्या नाही. चला सबस्क्राईब रूपी पाठिंबा द्या. धन्यवाद. मराठवाडा नेता यूट्यूब, फेसबुक आणि मराठवाडा. धन्यवाद.